अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण स्वामी चरित्र सारामृत हे दररोज का वाचायचे 3 अध्याय? बघा, आपल्याला केंद्रात गेल्यानंतर न सांगतात की तुम्ही 1 ते 3 अध्याय दररोज वाचत जा. तर सांगितलं म्हणून आपण फक्त वाचन करत राहतो, पण त्याची फलश्रुती काय आहे ते आपण आज जाणून घेऊया. बघा, तुमच्या घरातील शुभकार्य निर्विघ्नपणे पार पडतील. तुम्ही ज्यावेळेस एखादा कार्यक्रम ठेवताल त्यावेळेस बघा तुम्हाला किती अडचणी येत असतात आपल्या घरात. पण ज्यावेळेस आपण स्वामी सेवेत असतो, दररोजचे 3 अध्याय आपण वाचन करत असतो ना, त्यावेळेस असे विघ्न आपल्याकडे येत नाही, तर ते कोणतंही कार्य आपल्या हातून निर्विघ्नपणे पार पाडून घेतात स्वामी. तसेच प्रवासाला जाताना बघा आपला प्रवास सुखकर होतो, शासकीय कामकाज लवकर पूर्ण होतात, घरात अन्न कमी पडत नाही, गुरु जवळ हट्ट करू नये, संपत्तीचा गर्व होणार नाही, चोरी टळे, सद्गुरू प्राप्ती होते, तसेच संबंध बांधा नाहीशी होती, अंगी दानशूरपणा येतो, संतती प्राप्त होते. ज्या लोकांना अजूनही संतती नाही त्यांनी जर रोजचे 3 अध्याय जर वाचन करत असतील तर त्यांनासुद्धा खूपच लवकर त्याचा फरक पडेल. गुरुसेवा घडेल व गुरुकृपा होईल. आपण जर सेवेत असेल तर आपल्याला लवकरच गुरूंची प्राप्ती होईल. गुरूंचा आशीर्वाद आपल्यावर नेहमी राहील. गुरुसेवेत विघ्न येणार नाहीत. बघा, आपण कितीतरी दिवसापासून काही लोक सेवा करत राहतात, पण त्यांना अजून गुरुचा आशीर्वाद प्राप्त झालेला नाही. पण स्वामी चरित्र सारामृत जर वाचन आपण दररोज करत असेल ना, तर गुरुसेवेत आपले विघ्न येणारच नाहीत. चित्त शुद्ध होईल, गेलेले धन परत मिळते. बघा, चोरी वगैरे काही झाली असेल तर आपलं गेलेली जी काही वस्तू आहे तीसुद्धा स्वामी कृपेने आपल्याला लवकर मिळते. श्री स्वामी समर्थ या नामाचा जप फलदायी असतो. दारिद्र्य दूर होऊन संपत्ती प्राप्त होती. गुरुवर पूर्ण श्रद्धा ठेवून व्यवसायात प्रगती होती. तुमचा जर पूर्ण विश्वास असेल तर तुमचा कोणताही व्यवसाय असू द्या, त्यात तुमची प्रगती 100% होणारच. गुरुभक्ती उत्तम होईल आणि गुरुकृपा होईल. लहान वयात मनुष्याला सन्मार्गाला लागेल. बघा, आपण जे वाचतो ते आपली मुलं बघत असतात आणि आपल्या मुलांनाही तशी सवय लावून घ्या की दररोजचे 3 अध्याय वाचायला. ज्यावेळेस त्यांच्यावर अशी वेळ येईल त्यावेळेस स्वामींची कृपा त्यांच्यावर लवकरच होईल. योगाभ्यासात प्रगती होईल. धर्म भेद भाव दूर होतील. अध्यात्मज्ञान प्राप्त होईल आणि मार्गदर्शन त्यांना योग्य मिळेल. योग्य लोकांची संगत मिळेल, योग्य मुलांची मिळेल, तसे त्यांच्यावर गुरुची कृपा होईल. संकटातून सुटका होईल.
ज्यांना आपल्या जीवनात स्वामी सेवेने खरंच बदल घडवून आणायचे असतील त्यांनी ही सेवा दररोज करावी. श्री स्वामी समर्थ मंत्राचा 11 माळी जप करावा आणि श्री स्वामी चरित्र सारामृताचे रोजचे 3 अध्यायाचे पठण करावे. बघा, ही सेवा जर आपण नित्यनियमाने दररोज करत राहिलो तर आपली पत्रिका, नशीब कितीही खराब असू द्या, स्वामी तुमच्या प्रत्येक स्वप्नांची पूर्तता करतात की नाही बघा. त्यासाठी तुम्हाला दररोजचे 3 अध्याय वाचायचे आहेत आणि 11 माळी जप करायचे आहेत. जर तुम्हाला 11 माळी जप करणे शक्य नसेल तर तुम्हाला जेवढ्या जमत्याल तेवढ्या तुम्ही करा, पण खूप छान अनुभव येतो. तुम्ही नक्की एकदा करून बघा. केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पणमस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.